पाच बरे तरी दहा मिनिटं लावतात बैल उभी करायला गाड्या सुटल्या गाडी क्रमांक पंधरा सुटला आणि मध्ये सुद्धा फक्त पाच गाड्या आहेत अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे पर्याला बाळकी आणि आड्याला सुंदर आणि बाळक्या भाईच निर्वाड वर्चस्व स्वड्या क्रमांक पंधराचा निकाल पंधराचा निकाल तास क्रमांक सात वारी श्री भरत अमोल पवार औंद या गाडीचा एक नंबरला मालकाचं नितीन दरच हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली विकास शेठ चव्हाण औंध यांचा बाळक्या आणि बाळक्यासोबत सरदार बघा सिकंदर सुंदर अशी गाडी पाहली विघ्नार्ता कन्स्ट्रक्शन महादेव नगर यांचा सिकंदर आणि बाळक्या सुंदर अशी गाडी पडली नितीनगर अरवाडीकर आणि गाडी सेमीला पात्र विश्वाड्रोण आदन मधन फिरणार या एका साइडला सोळा गडे क्रमांक सोळा जे गाडी मला गाड्या लावून घ्या एकवट